श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये साहित्यदिंडी या मालेत आज ऐकूया सामाजिक समतेची पाऊलवाट, सारंग दर्शने यांचा लेख.
जळगाव जिल्ह्यात आजवर 4 मराठी साहित्य संमेलनं झाली. 1936मध्ये जळगावात संमेलनाचे अध्यक्ष होते कवी माधव जुलियन, म्हणजेच माधवराव त्र्यंबक पटवर्धन. त्यानंतर 1952मध्ये अमळनेरमध्ये कोशकार आणि भाषाकोविद कृपाम कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखालचं संमेलन झालं. त्यानंतर तब्बल 70 वर्षांनी गेल्या वर्षी अमळनेरात पुन्हा संमेलन झालं. त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभणे. याच्या मधल्या काळात 1984मध्ये जळगावातलं साहित्य संमेलन ऐतिहासिक झालं असं म्हणायला हवं. ते ज्येष्ठ लेखक, संशोधक, विचारवंत शंकरराव खरात यांच्या अध्यक्षतेखाली झालं होतं. हे संमेलन झालं तेव्हाही अध्यक्ष निवडणूक गाजली. याचं मुख्य कारण ज्येष्ठ कवी बाभ बोरकर आणि ग्रामीण कथेत आपला वेगळा बाज आणणारे ग. ल. ठोकळ हे प्रमुख उमेदवार होते. तेव्हा शंकरराव खरात हे इतर सगळ्यांचा पराभव करून अध्यक्षपदी निवडून आले. मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे शंकरराव खरात हे पहिले दलित साहित्यिक ठरले. या दृष्टीनं मराठी साहित्य संमेलनाच्या परंपरेनं या जळगाव साहित्य संमेलनाच्या निमित्तानं एक छोटी सामाजिक क्रांतीच केली असं म्हणायला पाहिजे. या संमेलनात साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रम तर सादर झालेच, पण या संमेलनानं सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व केलं. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि अतिशय सुसंस्कृत नेते मधुकरराव चौधरी यांच्या आग्रहामुळं थोर लेखिका महादेवी वर्मा उद्घाटक म्हणून आल्या. त्यानंतर इतर भाषांमधील साहित्यिकांना बोलवण्याची उत्तम प्रथा सुरू झाली. ती आजपर्यंत चालू आहे. संमेलनाचे अध्यक्ष शंकरराव खरात यांचं अध्यक्ष भाषण हे या संमेलनाचं खास वैशिष्ट्य ठरलं. आपल्या सुसंस्कृत, हळुवार पण सत्यान्वेषी शैलीनं त्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले. ग्रामीण आणि दलित साहित्याचा प्रवाह त्यावेळी जोमानं वाहत होता. मात्र अध्यक्ष भाषणांमधलं या प्रवाहाचं नेमकं प्रतिबिंब उमटलं नव्हतं. काही अध्यक्षांनी तर लेखकाला सामाजिक बांधिलकी असायची काय गरज आहे अशी टोकाची कलावादी भूमिका मांडली होती. या पार्श्वभूमीवर शंकरराव खरात यांनी लेखकाला आवश्यक असणाऱ्या सामाजिक जाणीवांचा मुद्दा ठासून मांडला. नव्यानं जाग्या होणाऱ्या ग्रामीण आणि वंचित समाजाला अशा साहित्य संमेलनांची आणि मार्गदर्शनाची गरज आहे हेही त्यांनी मुद्दाम सांगितलं. शंकरराव खरात इतकं सांगून थांबले नाहीत. त्यांनी आपण अध्यक्ष या नात्यानं वर्षभर ग्रामीण महाराष्ट्रात साहित्यिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवणार आहोत असा संकल्प सर्वांच्या साक्षीनं सोडला.
marathi वाचकांना दिलेलं हे वचन शंकरराव खरातांनी पुरेपूर पाळलं. वर्षभर ग्रामीण तसंच दलित लेखकांच्या अडचणी समजावून घेतल्या. महाराष्ट्रभर दौरे केले. अनेक कल्पक उपक्रम आखले. अध्यक्षांनी संमेलनाचे 4 दिवस संपले की नेमकं काय करायचं किंवा काय करायला हवं याचा वस्तुपाठ शंकररावांनी घालून दिला. त्यांच्या दौऱ्याला तेव्हा लिहित्या तरुण आणि तरुणींनी मोठा प्रतिसाद दिला. त्यांच्या या दौऱ्याचा सामाजिक आशयही तितकाच महत्त्वाचा होता. आपला अध्यक्षपदाचा कालावधी संपल्यानंतर शंकरराव खरात यांनी वर्षभरातल्या सगळ्या कामाचा लेखाजोखा समाजासमोर मांडला. आपण वर्षभरात काय काम केलं आणि त्याचं नेमकं फलित काय हे त्यांनी समाजापुढं मांडलं. दलित साहित्याचा प्रवाह एका वेगळ्या उंचीवरती नेणाऱ्या शंकरराव खरातांनी marathi साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद देखील असंच खूप उंचीवरती नेऊन ठेवलं.
सामाजिक समतेची पाऊलवाट, सारंग दर्शने यांचा लेख आत्ताच आपण ऐकला साहित्यदिंडी या मालेत ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. नमस्कार.